D N A news Nashik, शोध सत्याचा.
डायरेक्ट प्रॅक्टिकल काम करून दिलं पाहिजे, तरच आज आम्ही हा मोर्चा थांबू, अन्यथा हा मोर्चा थांबला जाणार नाही, याची पोलीस डिपार्टमेंटला मी ग्वाही देतोय.
त्र्यंबक जव्हार रस्त्यावर ग्रामस्थांचा रास्ता रोको आंदोलन. रस्त्याच्या दुरावस्थेबाबत रास्ता रोको आंदोलन. लेखी आश्वासनानंतर दोन तासांनी आंदोलन मागे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी मंगळवार दिनांक एक जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता आंबोली जव्हार रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन छेडलं. चलो आंबोली जव्हार रोड, अभी नहीं तो कभी नहीं अशा जोरदार घोषणा देत आदिवासी बांधव रस्त्यावर उतरले. या आंदोलनात वेळुंजेपैकी हेदोलीपाडा, नांदगाव कोळी, वरसविहीर, खरवळ ग्रामपंचायती व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रामस्थांनी पुढील प्रमुख मागण्या प्रशासनासमोर मांडल्या. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून वेळुंजे ते खरवळ रस्ता तातडीने नव्याने दुरुस्त करावा. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहातून वंचित ठेवणाऱ्या ठेकेदारांवर व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत. त्र्यंबकेश्वर नांदगाव कोळी ते वरसविहीर दरम्यान बससेवा सुरू करावी. त्र्यंबकेश्वर खरवळ शालेय विद्यार्थ्यांसाठी बससेवा सुरू करावी. अखेर प्रशासनानं लेखी आश्वासन दिल्यानंतर दोन तासांनी ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. यामुळे रस्त्यावरील वाहतूक पूर्ववत सुरू झाली असून ग्रामस्थांनी पुढील कारवाई लवकरात लवकर करण्यात यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.